चंद्रपुरातील ठाकरे युवा सेनेच्या जिल्हा प्रमुखाच्या घरी तब्बल 40 काडतुसांचा साठा जप्त करण्यात आला. जोपर्यंत सरळ आहे तोपर्यंत सरळ, एकदा वाकड्यात घुसलो की वाकडच करतो, ही भाषा होती उद्धव ठाकरेंची. 3 दिवसापूर्वीच ठाकरेंनी भाजप विरोधात गरळ एक तर तू राहशील नाही तर मी राहील असा थेट दम फडणवीसांना दिला होता. त्यातच काल चंद्रपुरातील ठाकरे युवा सेनेच्या जिल्हा प्रमुखाच्या घरी तब्बल 40 काडतुसांचा साठा जप्त करण्यात आला. या प्रकरणानं एकच खळबळ उडाली. महाराष्ट्रात खरंच काहीतरी अघटित होईल की घडवले जाईल अशी शंका व्यक्त होत आहे. शरद पवारांनी काही दिवसापूर्वी महाराष्ट्राचा मणिपूर होण्याची भीती व्यक्त केली होती. महाराष्ट्र अशांत होणार असल्याचं मविआ नेत्यांचं भाकीत आणि त्यांच्याच नेत्याकडे सापडलेला शस्त्रसाठा या सगळ्यांची काही सांगड आहे का, हा खरा प्रश्न आहे. त्यामुळे महाराष्ट्रात काही अघटित घडणार असेल तर त्यामागे नेमकं कोण हे उत्तर पोलिसांना शोधावं लागणार आहे.